मुलींनो भयमुक्त जीवन जगायला शिका, मुलींनो भयमुक्त जीवन जगणे काळाची गरज श्रीमती पी एस धोत्रे. मोरणा शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल गोकुळ धावडे या विद्यालयात पाटण पोलीस ठाणे पाटण यांच्या संयुक्त विद्यमाने निर्भया पथक मार्गदर्शन कार्यशाळा मोरणा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रविराज देसाई दादा यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली होती. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक जे एस मदने तसेच लोकनेते बाळासाहेब देसाई फाउंडेशनचे सचिव एन एस कुंभार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पाटण पोलीस ठाणे पाटणच्या निर्भया पथक प्रमुख श्रीमती पी ए धोत्रे, श्री कटरे यांनी विद्यार्थ्यांना बहुमोल असे मार्गदर्शन केले. या कार्यशाळेदरम्यान श्रीमती पी एस धोत्रे यांनी मुलींनो भयमुक्त जीवन जगायला शिका, आज काळाची गरज होऊन बसली आहे, तसेच कायदा, शासन प्रणाली, पोलीस मित्रांची कार्य याविषयी खूप माहिती सांगितली. यावेळी उपस्थितांचे स्वागत टी व्ही शिंदे यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक वैभव घोणे यांनी केले. सूत्रसंचालन व्ही एन पवार यांनी केले, तसेच आभार शरद शेजवळ यांनी मानले. या कार्यक्रमासाठी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.